केलं मी पाळ शेवंतीची आणि हिची दे म्हणून. झेंडू नको दे म्हणलं होतं.
एक तर 10ची येत नाहीत म्हणला ते. मग 20 रुपयाची आणली तरी तसली दिली.
गोलून आमच्या खाऊन संपवलेत.
मोजून तो पण केले तुम्ही.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बुधवार आणि बेंदूर आहे. बेंद्राची आम्हाला सुट्टी शाळेला, गोलूला आणि अभिज्ञाला, मला पण सुट्टी शाळेत सोडायला जायची. तर मी आता सकाळी देवपूजा केली, नंतर मला आता बैलांची पूजा करायची. तर त्यासाठी बैलांच्या कानात घालायला कुडगुळ आणि कापण्या करायच्या होत्या, तर त्या मी पहिला करून घेणार आहे. थोड्या कापण्या कुडगुळ करून झाले, बाकीच्या कापण्या तळायच्या राहिलेत. सगळं ठेवलेलं आहे अर्धवट. आणि पोळ्यांचा स्वयंपाक पण मला करायचा आहे. तर कुकरमध्ये डाळ शिजवून ठेवलेले. तर आता मी कापण्या करते, तर तुम्हाला कापण्या दाखवते. इथे कापण्या करून ठेवल्या, तर कापणीला खसखस आज नाही माझ्याकडे, त्यामुळे विसरले मी. दुसऱ्या कापण्या करणार आहे अजून, तर त्यावेळी खसखस लावेन. आणि इथं कुटगोळ करून ठेवलं कानात घालायला. आणि या कापण्या ते खायचं नाही बाळा, हे गारात घालायचं आहे देव बाप्पाच्या. हे खा, गार झाले, गार होते जरा थांब. इथं तेल तापलेलंच आहे, तर या एक एक कापण्या त्यात सोडायचेत. हळू टाक. हां,
सोडायचं नसतं बाळा, असं काय कारण नाही.
सगळ्या कापण्याचा आकार बदललाय गोल्यानं, कसा पण उचलतोय. बास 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 बास.
बघा हे बघा.
दाखवा. आता सगळ्या कापण्या करून झाल्या माझ्या. आणि या बाजूला मी देवासाठी काढून ठेवलेत बाजूला 5 कापण्या आणि कुडगुळ.
कुठगुळ कुठगुळ.
खुडगुळ. तर आजची देवपूजा माझी अशी आहे, मी देवघर बाजूला काढून ठेवले. तर आता असंच देव मांडणार आहे देवघर नवीन घेईपर्यंत, कारण की ते देवघर लय खराब झाले. आणि यात फुलं आणलेत बघा विकत मी, 20 रुपयाची फुलं, 10 रुपयाची फुलं द्यायला तयार नाही पोरगं ती. तर आता मी बैलांची पूजा करते. तर इथं बैल अजून ठेवलेत, काल आणलेत, तर त्यांना जरा पुसते आणि पूजा करते यांची.
पुसायची आवश्यकता नाही, पीओपीच आहे ते.
होय. वर्षभर काम करतेत नाही ना, एक दिवस आराम.
मग
बाय. ही बैलात ती आपण ठेवूया फुलांमध्ये. आता ही फुलं आणलेत ते आपण फुलं घालून घेऊया देवाला.
गुलाबाची फुलं आणले. फुल किती छान दिसतंय नाही? नाही नाही, कसलं भारी दिसतंय फुल. वास वास दिसतोय बाळा त्याला. आता हे जे मी काटा कुटगुळ केलेत ते आपण त्या बैलांच्या शेंगात टाकूया. आता एक एकच घालायला लागणार आहे, कारण गोलून आमच्या खाऊन संपवलेत.
मोजून तू पण केले तुम्ही.
एक खाल्ले, एकच आहे आता.
तेच म्हणतो, मोजून केले तुम्ही.
पहिल्यांदा आपण बैल पोळा केलाय ना इकडे. लावूया आता. तर पूजा करून झालेली आहे. देवपूजा मी आधीच केली होती, आता फक्त बैलांची पूजा केली होती. तर ते सगळं झालं आहे करून. आता पोळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे. तर पोळ्यांच्या स्वयंपाकामध्ये मी आज वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी कुकरमधलं डाळ बाजूला काढलेली आहे आणि ही डाळ अजून याला म्हणजे गूळ घातला नाही, काय नाही, फक्त शिजवलेली डाळ आहे ही. तर ही मिक्सरला वाटून घेणार आहे डायरेक्ट. आता आता डाळ मिक्सरमध्ये वाटून झालेली आहे. तर फक्त ही डाळ आहे, आता आपण ह्याला गुळाचा चटका देऊया. तर आता डायरेक्ट या पातेल्यामध्ये मी गुळ खिसते. पाणी वतायचं चाललंय हंड्यात. आम्ही जारचं पाणी पितोय, नळाचं पाणी पित नाही आम्ही. तर इकडं मी पातेल्यामध्ये गुळ खिसला होता, तसंच पातेलं ठेवलं गॅसवर आणि त्यात बारीक केलेलं डाळ टाकली. आता आपल्याला आपण रेग्युलर जे पुरण करतो तसंच करून घ्यायचं आहे, फक्त वाटायचं नाही मिक्सरला. आता हे डायरेक्ट चटका दिला की थंड करायचं पुरण आणि पोळ्या करायला घ्यायच्या, एकदम सोपं होतं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी एक नाही, हां, शॉर्टकट.
शॉर्टकट मारलाय बघा.
या पुरणामध्ये आता मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकते.
असं बायकांनी शॉर्टकट मारलेलं तुम्हाला पटतंय का सांगा मला comment कमेंट करून सांगा.
मीठ टाकायचं. सगळ्याला, सगळ्याच बायकांना वाटतं शॉर्टकटनं लगेच व्हावं. अजून थोडं तूप टाकूया.
पटापट कमेंट करून सांगा.
आता मीठ आणि तूप तर टाकलं, आता फक्त वेलदोड्याचे पूड टाकायचे राहिलेले, ते आपण शेवटी टाकणार आहे, कारण की त्याचा वास जातो सगळा गरमीमुळं. मग आपण ज्यावेळी पुरणपोळी करणार आहे त्यावेळी वेलदोड्याची पूड टाकायची. तर आता एक नाही डाळ तर बारीक केलेलीच आहे आपण, फक्त त्याला पूर्ण चटका द्यायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये मी आता तूप टाकलं, मीठ टाकलं, आता फक्त वेलदोड्याचे पूड टाकायचे राहिलेले आहे. तर ते आता पूर्ण घट्ट होईपर्यंत मी आटवणार आहे आणि नंतर त्याच्या डायरेक्ट पोळ्या करणार आहे. तर हा शॉर्टकट आहे पुरणपोळी बनवायचा, वेळ पण वाचतोय आणि जास्त ताप होत नाही आपल्याला आता पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकताय किंवा आपलं रेग्युलर जे आपण पुरण करतो, पहिल्यांदा डाळीला गूळ घालून ते शिजवून घेतो, नंतर वाटतो, तसं पण करू शकताय किंवा हे असं केलं तरी पण चालतंय आणि असं केलं तरी पण पोळी चांगलीच होणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे पुढं. आता हे आपलं पुरण तयार करून झालेलं आहे. तर कसं ओळखायचं सांगू का तुम्हाला? हे असं मध्ये गोळा करायचं आणि चमचा असं उभा राहतोय का बघायचं. तर चमचा बघा उभा राहिलेला आहे पुरणात. आता हे पुरण झालंय आपलं. आता आमटीसाठी मसाला बारीक करते मी.
अभी स्टॉप, अभी स्टॉप.
आमटी फोडणीला दिली आहे मी आता. पहिला तेलामध्ये कढीपत्ता टाकला आणि नंतर मग जो मसाला केलता बारीक तो टाकलेला आहे. तर हा त्याच्यात मसाला आहे थोडासा. पाणी टाकून हे जरा भाजून द्यायचं आणि मग टाकायचं ते पाण्याचा मसाला. आता फोडणीत मी येळवणी काढणी कधी ती टाकलेली आणि हे मसाल्याचं पाणी. तर आता जेवढी आमटी करायची की नाही तेवढं पाणी मी ॲड करते याच्यात. तर थोडीशी घट्ट आहे आमटी अजून, थोडंसं पाणी मी ॲड करते आणि मीठ टाकून उकळते. येळवणीची आमटी तयार करून झालेली आहे आणि कसा कट आलाय बघा, मस्तपैकी अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. आता पोळ्याची तयारी केलेली आहे, तळण घेतलेलं आहे, भाजीचं पीठ मळून ठेवले. आता शिट्टी होईल कुकरची. तर पुरण कसं झालंय बघा. आता याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकायची फक्त.
आणि दूध तर शिल्लक आहे भरपूर पोळी बरोबर खायला. आणि ह्या कापण्या एवढ्याच राहिल्यात सकाळपासनं. गोल आमचा सारखं तोंड चालू आहे गोल्याचं कापण्या खायला. तर लागली
सपाटा लावलाय कापला.
लागलं बिलुड्याचे पुढं टाकते, नाही तर परत विसरायचे.
मी दोन वाट्या घेतल्या. आता ते जाती.
तळण तळून झालेलं आहे आणि एक एक तळण गोलूच्या तोंडात चाललेलं आहे. सगळं सगळं खायला लागलाय ते तळण. आता इकडं मी भजी करणार आहे. तर भज्याचं पीठ मगाशी मळून ठेवलं मी आणि मी केलेले भजी एक नंबर होते बरं का. छोटे छोटे भजी सोडायचे चमच्यानं. हातानं सोडले असते पण हातानं काय होते परत झारा खराब होते हातानं, हाताला पीठ लागतंय मग ते पीठ परत झारायला लागतं, त्यामुळं मग
अगं, आगी किती? दे आगी किती चमचा?
काय
चमचा आगी?
चमचा आतच आहे की. तर भजी बघा किती मस्त झाले, त्याचे फुगतेत भजी. मी आईकडनं शिकले आमच्या भजी करायला. सोड्याचं प्रमाण बरोबर पडलं नाही भज्यात मग भजी बिघडत नाही अजिबात.
मी पण टाकणार. मी पण टाकणार.
नाही टाकायचं तू, तुला येत नाही टाकाय.
येते.
काय वर ठेवलाय.
गोल. तुटवर. तुटवर.
असू दे जरा फुगलं, बंद करा जरा वेळ. आता आम्ही पुरणपोळी बनवायला लागलेली आहे. ही दुसरी पुरणपोळी आणि पहिली पुरणपोळी केलेली इकडं बघा फुगते. असं नाही की पुरण बारीक केल्यानंतरच पोळी फुगते, तर या पद्धतीनं केल्यानंतर सुद्धा पुरणपोळी फुगते.
तर स्वयंपाक झाला, नंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही जेवण केलं. तर आता भांडे घासायचे राहिलेत आणि ब्लॉग करायचा राहून गेलं, कारण की मोबाईल सगळं चार्जिंग संपलं होतं माझ्या, त्यामुळे चार्जिंग लावला होता मोबाईल. तर आता मला सगळा पसारा आवरायचा किचनवरचा, तर मी आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.